हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि मी अर्चना आपल्या सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आता बऱ्याच जणींना माहिती झालं असेल की होलाष्टक म्हणजे काय, बरोबर? अजून पण तुम्ही जर माहिती करून घेतलं नसेल तर आपल्या चॅनलवर बघा. अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्सवरती आपण इथं बोलत असतो. युनिक माहिती जी मी पाळते किंवा जी मला माहीत आहे ती आपण इथे शेअर करत असतो. आता जेव्हा होळी पेटते तेव्हा भक्त प्रल्हादाची आठवण ही जरूर होते, कारण भक्त प्रल्हादाला होलिकेने स्वतः मांडीवरती घेऊन त्यामध्ये तिचे दहन झाले होते. पण जेव्हा होलिकेला चटके बसत होते होळीच्या आगीचे, धगधगत्या ज्वाळा तिला जळून राख करत होत्या, तेव्हा भक्त प्रल्हाद मात्र नारायण नारायण असं देवाचं नाव घेत त्यांच्या अंगावरती धगधगती ज्वाला न प्रकटता त्यांना थंड गारवा जाणवत होता. पण या अगोदरच आठ दिवस म्हणजे होळीपूर्वी आठ दिवस सलग भक्त प्रल्हादाला खूप पीडा सहन करावी लागले, खूप दुःख, हाल, अपेष्टा सहन कराव्या लागल्या त्या त्यांच्या स्वतःच्या वडिलांच्या हातून. वडिलांनी इतकं दुःख, पीडा त्यांना दिली या आठ दिवसांपूर्वी, जेव्हा त्यांना होळीच्या धगधगत्या आगीमध्ये प्रवेश करायचा होता त्यापूर्वी. पण आपले जे आहे भक्तिभाव अजिबातच प्रल्हाद विसरले नाहीत. म्हणून काय झालेलं आहे, या आठ दिवसांमध्ये ग्रह आपले उग्र स्वरूप धारण करतात, उग्र अवस्थेमध्ये येतात. त्यामुळे संपूर्ण निगेटिव्हिटी या आठ दिवसांमध्ये इतकी भयंकर पसरलेली असते, कळत नकळत आपल्याला त्या गोष्टी दिसत नाहीत, पण याचा इम्पॅक्ट आपल्या जीवनावरती पडतो. ग्रहच त्या प्रकारे असतात, कारण या गोष्टी ज्या आहेत त्या यापूर्वी घडलेल्या आहेत. बऱ्याच अंशी अनेकांना माहीत असतं होलाष्टक चालू आहे, पण कोणी चर्चा करत नाही सहसा, किंवा तुम्हाला माहीत झाले म्हणून तुम्ही इकडे तिकडे उठसूट कोणालाही सांगायला किंवा विचारायला जाऊ नका. फक्त या आठ दिवसांमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे दररोज आंघोळीच्या पाण्यात थोडेसे लिंबू पिळून मग आंघोळ करायची आहे, थोडंसं मीठ वगैरे टाकून, म्हणजे दिवसभराची जी काही निगेटिव्हिटी असेल, एकदमच अचानक शरीर गळून पडल्यासारखं वाटते, अचानक ताप आला, आजारी पडल्या, अशा सगळ्या घटना या आठ दिवसामध्ये होतात बघा. कळत नकळत घरामध्ये भांडणं होतात, कळत नकळत काही ना काही गोष्टींमुळे चिडचिड होते. म्हणून मी तुम्हाला मॅजिक वॉटर देखील बनवायला शिकवलेलं आहे. आता जे दररोज वापर करतात किंवा पौर्णिमा अमावस्येला प्रत्येक गुरुवारी त्याचा स्प्रे जे आहे तो वापर करतात, त्यांना अनुभव चांगलाच आलेला असेल. पण ज्यांना माहिती नाही आहे, जे नवीन आहेत आपल्या फॅमिलीमधील सगळेजण, त्यांच्यासाठी सांगते की हा दिवसातून तीन ते चार वेळा स्प्रे करायचा आहे आपल्याला. मॅजिक वॉटर एका बॉटलमध्ये पाणी घ्यायचं, गंगाजल, गुलाबजल, भीमसेनी कापूर, दोन लवंग, एक तुलसीपत्र, थोडंसं लिंबू, तुरटीचा खडा, मीठ जे आहे ते खडे मीठ, सेंदव मीठ टाकू शकता. यानंतर आपल्याला त्यामध्ये गुलाबजल देखील टाकायचं आहे, एक विलायची टाकायची आहे. हे सगळं मिक्स करायचं आणि हा स्प्रे बनवून अकरा वेळा हा हातामध्ये घेऊन म्हणायचा आहे.
हे जे बनवलेलं आहे मी पाणी, हे साधंसुधं नसून चमत्कारिक मंत्रलेलं पाणी आहे, ज्यामुळे माझ्या घरातील किरकिर, आजारपण, निगेटिव्हिटी, समस्या, अडचणी सगळं दूर निघून जात आहे, जळून खाक होत आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये जेव्हा जेव्हा मी हा स्प्रे मारते तेव्हा साक्षात देवाच्या चरणतीर्थाचा जो असतो आपल्याला अनुभव किंवा जो इम्पॅक्ट पडतो तो इम्पॅक्ट याने पडत आहे असं म्हणायचं आहे अकरा वेळा. आणि हा स्प्रे मारायला सुरू करायचा. एकदाच अकरा वेळा म्हणायचं, स्प्रेला आपण ॲक्टिव्ह करायचं आणि मग हा मारायचा आहे. याशिवाय आपण काय करू शकतो या आठ दिवसांमध्ये? तुम्हाला सांगितलं मुलं शाळेत वगैरे जातात, दुपारच्या वगैरे शाळा सुटतात, त्यामुळे त्यांच्या बॅगेत एक लिंबू ठेवायचा आहे. गुपचूप, मुलांनाही माहीत होऊन द्यायचं नाही आहे, काहीच नाही, म्हणजे ते बाहेर काढणार नाहीत, हे काय आहेत विचारणार नाही. आणि मग तुम्ही ते सतत चेक करत राहायचे, खराब वाटलं तर फेकून द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टींच्या वेळेस जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्या घरात विशेष करून काही ना काहीतरी असं वाटते, तेव्हा काय करायचं, सलग सात वेळा लाल मिरची घ्यायची, मोहरी घ्यायची काळी, खडे मीठ घ्यायचं, एक तुरटीचा तुकडा छोटासा एकदम घ्यायचा आणि तो सात वेळा फिरवायचा आपल्यावरून, आपल्या मुलांवरून वगैरे. आणि तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता किंवा बाहेर बाल्कनीत किंवा तुमच्या अंगणामध्ये कापूर थोडासा पेटवून त्या कापरामध्ये ते जाळायचं आहे. जळेल तितकं जळेल, नंतर तुम्ही फेकून देऊ शकता किंवा विस्तू वगैरे जर तुमच्याकडे असेल सुविधा, अंगणामध्ये करू शकत असाल तर त्या प्रकारे ते जाळायचं आहे. नजर कशी उतरते थोडक्यात, तर जेव्हा या तीक्ष्ण वस्तू आगीमध्ये धगधगत्या जळतात ना, तेव्हा नजर उतरते. यामागची ही भावना आहे, म्हणून तुम्ही लक्षात घ्या. या काही अंशी गोष्टी आपल्या आजी वगैरे आपल्यासाठी देखील करत होत्या, पण आता काही जणींना हे काहीच माहिती नाही आहे, त्यासाठी हे मी सांगितलं. आणि याशिवाय एक महत्त्वाचा उपाय म्हणजे होळीच्या दिवशी आपल्याला सुक्खं जे खोबरं असतं ना, वाटीचा नारळ, तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळ, जायफळ घ्यायचं आहे, एक एक बतासा घ्यायचा आहे, दोन लवंग, दोन विलायची, हे घेऊन सगळं त्या वाटीमध्ये ठेवून आपल्या मुलांवरून वगैरे उतरवायचं. एका लाल दोऱ्याने बांधून ते पुडीत पॅक करायचं आणि होळीच्या अग्नीत ते दहन करायचं, म्हणजे जाळायचं, ते प्रवाहित करायचं. जेव्हा आपली होळीची वगैरे पूजा होईल तेव्हा ते गुपचूप तिथं हे करायचं, होळीच्या आगीमध्ये टाकायचं. तर अशा प्रकारे आपण सगळ्यांनी करायचं आहे हे साधे सोपे उपाय. आता पुढच्या भागामध्ये बघूया की होळी ही खास करून कुणी बघायची नाही आहे ते. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.